नमस्कार, माझं नाव दिलीप भीमाजी सोनवणे. मी रसवंतीचा व्यवसाय दोन हजार एकोणीस लॉकडाऊनच्या आधी एक अ, जानेवारीमध्ये चालू केलेला आहे आणि त्या टायमाला माझ्याकडं मशीन हे मुंबई मशीन होतं, उभं मशीन. ते मशीन थोडंसं कष्टाचं असायचं, जेणेकरून मला त्या मशीनला तीन तीन कांडी टाकून पुन्हा पुन्हा चार चार पाच पाच वेळा त्याच्यात ऊस टाकून रस काढायचा, तर तो थोडासा त्रासदायक असायचा. मग जवळजवळ तीन एक वर्ष तो त्रास सहन केला आणि त्याच्यानंतर मला गारवा मशीनबद्दल थोडीशी माहिती भेटली आणि गारवा मशीन आणण्यासाठी मग आम्ही अ, पुण्याला तळवडे गणेशनगर या भागात अ, त्यांचं कंपनी, त्या कंपनीतून अ, गारवा मशीन आणलं आणि गारवा मशीन आणल्यापासून अ, माझा बराचसा त्रास अ, म्हणजे कष्ट, शारीरिक कष्टाचं जे काम होतं ते बरंचसं कमी झालं. एक कांड्याचं मशीन आहे आणि ह्या मशीनमुळं अ, साधारणतः मिनटाला एक सहा सात ग्लास रस पटकन तयार होतो. अ, माझा व्यवसाय ह्या आळेफाटा म्हणजे जुन्नर तालुका, अ, नाशिक हायवे म्हणजे अगदी आळेफाटा चौकापासून एक दोन मिनटाच्या अंतरावर अ, आहे. व्यवसाय ह्या मशीनमुळं अ, चांगल्या पद्धतीत चालतो. गिरायकाला थांबण्याची काही लगेच गरज न लागत नाही. अ, पटकनी रस तयार होतो. मशीन घेतल्यामुळं एक अ, मला एक जुन्या मशनीचा असा एक अनुभव आला होता का त्या अनुभवातून अ, माझ्या मुलाचा त्याच्यामध्ये हात गेला होता आणि हात गेल्यामुळं त्याचं बरंचसं दवाखान्याचा खर्च तर झालाच झाला, पण ते हाडांच्या याच्या नसा गेल्यामुळं बोटं थोडीशी क्रॉस झाली त्याची. आणि तसं ह्या मशीनचं धोकादायक असं काही नाही. ह्या मशीनमुळं एक अ, एक निदर्शनास असं आलं का स्वच्छतेच्या बाबतीत म्हणजे पूर्वी जे मशीन असायचं, टेबलवर जरा पसारा व्हायचा, ऊसाचं पाचाट बिचाट पडायचं, त्या रसाचं पाणी बिणी बाकीचं एवढं म्हणजे त्याच्यातून ऑइल पडणं असे काही बरेचसे प्रकार होत होते. माशांचं प्रमाण थोडंसं जास्ती होतं, हां, त्याच्यामुळं गिराईकाला थोडंसं हे व्हायचं आणि गिराईक थोडंसं टाळायचं. पण मशीन, ह्या मशीनमुळं स्वच्छता, टापटीपणा व्यवस्थित राहतो आणि डायरेक्ट ऊसाचं पाचट आपण डाय डायरेक्ट बॉक्समध्ये सोडून दिलेलं आहे, त्याच्यामुळं माशा होण्याचं प्रमाण कमी आहे, स्वच्छता व्यवस्थित राहते, गिराईकाला काय वाटत नाही आणि मशीनमधून रस येताना एकदम स्वच्छ येतो, डबल फिल्टर होतो. मशीन तशी चांगली आहे. हॉटेल आतिथ्य हे माझं आळाफाटापासून चौकापासून अगदी एक दोन मिनटाच्या अंतरावर नाशिक रोडला एक थंडगार usacha ras चांगल्या पद्धतीत मिळेल आणि इथं तशी गर्दी भरपूर होती. लोकांनी अवश्य यावा. अननस टाकून, लिंबू टाकून रस असा घट्ट मिळतो.